सर सर आता आमचे तानाजी मालुसरे यांचे वंश आहेत, हे दोन मिनिटं आमचे
महत्वाचा मुद्दा घ्या. आता हा जे कारकुनाचा जे मुद्दा मांडलेला आहे हा समकालीन आहे. त्या काळी त्या गव्हर्नरनी इथं सर्वे केला. हा, त्यांनी सर्वे केला की संभाजी छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला कसा, तर त्यांनी त्या राजाला त्यांना माहिती पाठवायची होती, तर त्यांनी इथं ते नमूद केलेलं आहे की त्यांनी सगळ्यांना विचारलं.
मराठा संबंध कसे ते सगळ्यांना माहिती.
नाही नाही, ऐका की ऐका की मुद्दा तर ऐका. हा त्या काळचा तिथं अवेलेबल असलेला पुरावा आहे, हा महाराष्ट्रातला नाही. कारण एक लक्षात ठेवा, आपला राजा समजायला चारशे वर्ष लागली.
जे लिहिलेलं असेल ते तुम्हाला सगळं मान्य असणार.
नाही नाही, ऐका की मुद्दा तर तुम्ही नॉर्मल ऐकून घ्या. चारशे वर्ष लागले आपल्याला संभाजी महाराज समजायला. आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांची किती पुस्तकं अवेलेबल होती? वासी बेंद्रेने एकोणीशे पन्नास साली बाहेरच्या देशात जाऊन महाराजांवर अभ्यास करून ती पुस्तकं इथं आणलेली. आम्ही त्याचा पुरावा मान्य करणार ना. महाराष्ट्राचं पुस्तकच शिल्लकच नसतील, अवेलेबल नसतील.
हो का, ते पांडू विदेशातलं नाही.
आज जी पुस्तकं छापलेली आहेत ती सगळी विदेशातून माहिती आणलेली आहे.
ऐका ऐका मॅडम, विदेशातले नाही, त्या समकालीन समकालीन इंग्रजांचे गव्हर्नर पांडुचेरीमध्ये बसलेले ते.
त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे आणि भारतातल्या लेखकांवर तुमचा विश्वास
बर काय म्हणाल?
समकालीन
ऐका ऐका
नाही, नाही, ती कादंबरी आहे ना.
म्हणताय ना तुम्ही, कारकून जे म्हणताय ना, तो कारकून नेमका कोण होता?
कारकून शोधण्याचं काम
हे तुम्हाला पत्र देतो, तुम्ही त्याचा ते काम तुमचे आहे शोधायची.
मग आम्हाला दोषी ठरवायचं तसं ठरवलंय का?
मला-
आणि नाव कुठल्या समाजाचं?
ऐका, छत्रपती
आम्हाला दोषी ठरवायचंय का? अजून पण आमच्या घरामध्ये एक लक्षात घ्या, अजून पण गावाकडनं जर तांदूळ आला तर आमच्या बहिणीकडे पहिला जातो, हे लक्षात घ्या. अजून साडेतीनशे वर्ष झाले.
आणि छत्र छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर त्यांच्या मुलाला, राजे शिर्क्यांची मुलगी आहे, अहो आज जर अं, त्याला अं, जर ठार मारलं तर त्याची मुलं मुली एक दुसऱ्याचे संबंध होतील का? मी काय म्हणतोय,
त्याच्यानंतर नऊ संबंध.
अहो त्याच्यानंतर तेरा सैनिक आहेत, त्याच्यानंतर तेरा सैनिक आहेत आतापर्यंत. अहो त्याच्यानंतर सैनिक आहेत तेरा.
चित्रपटामध्ये आणखी एक सीन नोटीस केला आहे की त्याच्यामध्ये वतनदारी मागवली होती दाभोळची शिर्के बंधूंनी, गणोजी आणि
ऐका राजे, ऐका शिरकान त्याच्यात, ऐका बर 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 ऐका, शिर्के शिर्के घराणे छत्रपती शिवाजीराय, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजांच्या आधी साडेतीनशे वर्षापासून राजघराणे आहे. छत्रपती घराण्यांच्या आधी राजे शिर्के हे साडेतीनशे वर्षाचे राजे आहेत. ते रायगड सुद्धा आमच्याकडे तीनशे वर्ष होता, तीनशे साडेतीनशे वर्ष. ऐका राजे शिर्क्यांचा आकडा. मग हे शिरकान, शिरकान जे कोकण आणि बाकी मुंबईचा बाकी जे भाग आहे ह्याला शिरकान होतं, त्यात किरकान काहीतरी वेगळंच दाखवलं बुद्ध म्हणून. शिरकान हा भाग हा पूर्ण स्वराज्याच्या विलीन करण्याच्या आधी हा विश्वासानेच दिलेला आहे. आम्हाला वतन पाहिजे होतं ना, आम्ही सगळं वत- पूर्ण राज्य नव्हतं दिलं. राजे शिर्क्यांकडे साडेतीनशे वर्ष हे राज्य होतं. शिरकान, शिरकान स्वतःचं राज्य, शिर्क्यांचं राज्य होतं. हे हे छत्रपतींच्या आधीच बोलतोय मी. छत्रपती होण्यासाठी, स्वराज्य निर्माणासाठी शिर्क्यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे. हे विसरता कामा नाहीये.
पण सर, महाराजांनी वतन बंद केलं
मी वतन हा परत एकदा सांगतोय, वतनदारीचा गोष्ट आहे ना. वतन ज्या ज्या आता मी कुठल्या तरी गावात राहत असेल, हा घरातला मुद्दा आहे. कारकुनांनी ऐका, कारकुनांनी, कारकून म्हणजे जे काही सरचिटणीस असतील त्यावेळेचे, या द्वेषापोटी मी परत सांगतोय, कुणाची जात बीत काय नाही. छत्रपती संभाजीराजे सर्वांचे, धर्मवीर हे नंतर बनवण्यात आले, ते सर्व जाती धर्माचे छत्रपती होते. आठ आठ भाषा सगळ्या गोष्टी येणाऱ्या, एक कायदे पंडित होते, त्यांना कधीच जात बीत दिसली नाही. पण
गोष्ट पोर्तुगीजाला समजली आहे का?
हम्म.
ती गोष्ट जे राज्यकर्ते संभाजीराजेंनंतर होते त्यांच्या लक्षात आलं नाही एखाद्या कारकुनाने तिकडे फितुरी केली.
मग मी तुम्हाला काय म्हणतोय, कुणाला कशा पद्धतीने काय केलं बघा इतिहास, आता बरेचसे इतिहास तज्ञ, संशोधक ह्या आमच्या सगळ्यांचे आमच्याकडं प्रस्ताव म्हणजे प्रस्ताविक आले किंवा त्यांच्या भावना आल्या की साफ चुकीचं आहे.
पुढे राहिले.
आणि मला असं वाटतं हा संशोधनाचा भाग आहे. मला मला एकच शेवट, मला असं वाटतं की राजे शिर्क्यांवर कुठेतरी अन्याय होत आहे.
तुम्हाला असं म्हणायचं का त्या कारकुनाने गचम करून
बरोबर बरोबर.
त्यांच्याच प्रश्नाला प्रश्न आहे, कारकुनीने बदलली, बखर जी लिहिली गेली.
ऐका, बखर बखर म्हणतोय, बखर ज्या छत्रपती संभाजी राजाने ज्याला हत्तीच्या पायाखाली घातलं त्याचा नातू जर बखर लिहित असेल, ऐका, एकशे बावीस एकशे बावीस वर्षानंतर, एकशे बावीस वर्षानंतर लिहित असेल, बरं तुमच्या आजोबाला जर कुणी मारला असेल तर तुमच्या डोक्यात राग नसेल ना?
एकशे बावीस वर्ष
अरे माझ्या आजोबाला वडिलांना मारलंय तर माझ्या नातूने काय लिहिलं पाहिजे की नाही ह्याला काहीतरी कशा पद्धतीने, ते कायदे पंडित होते, चतुर होते, त्यांच्याकडे चिटणीशी होती, लिखाण होतं, लेखन. आम्ही फक्त लढायचं काम केलं हो.
गद्दारी अनाजी पंतांनी केली का?
असं तुम्ही शोधायचंय ते ते तुम्ही शोधाय. नाही नाही सर सर असं कोणाचं, एक मिनिट एक minute sir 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 एक सर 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 हो, मला असं वाटतं संशोधनाचा भाग आहे.
इतिहासाचा भाग आहे.
सर सर माझी विनंती आहे, माझी विनंती आहे.
साबूत करण्यासाठी आलेले आहे.
हो, ते तुमच्या पुढे सगळा इतिहास पुढे आहे ना.
आतापर्यंत जो इतिहास लिहिलेला आहे महाराजांवर किंवा संभाजी महाराजांवर, हा तुम्ही म्हणताय की कादंबऱ्या किंवा जो काही इतिहास लिहिला गेला हा सगळा काल्पनिक आहे.
कादंबरी या इतिहास काल्पनिक नसतो.
कादंबरी छावा
छावा कादंबरी ऐका,
कादंबरी
छावाचा ऐका ना, तसं नाही मॅडम.
बघा, एक छावा
मॅडम मॅडम छावाचा दिलंय का नाही? छावावर आम्ही घेतलोय.
एक मिनिट ऐका.
काल्पनिक आहे सर. सर छावा छावा कादंबरी काल्पनिक आहे.
थांबा एक मिनिट.
विषय असा आहे याच्यातला. सर सर एक मिनिट. छावा कादंबरी काल्पनिक आहे मान्य आहे.
ओके.
तुम्ही म्हणताय शिर्के घराणं तुमचं, आम्ही तेही मान्य करतो. तुम्ही जे म्हणताय की छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या लोकांनी गद्दारी केली त्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं आणि त्यांच्या नातूनी ती बखर लिहिली.
ऐका, तसा तसा पुरावा.
त्यांनी बखर लिहिली, आकसापोटी ती बखर लिहिली गेली का?
हम्म.
एक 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 आकसापोटी ती बखर लिहिली गेली का?
द्वेषापोटी.
पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, ज्या वंशजांनी ती बखर लिहिली, जुनी दुश्मनी काढण्यासाठी ती बखर लिहिली का?
हम्म.
आणि बखरीत चुकीची माहिती शिर्केंच्या विरोधात दिली गेली का? या तीन प्रश्नाची उत्तर
असू शकतं.
नाही नाही, ऐका ऐका, हे संशोधन ऐका सर, हे कुणाला ऐका सर, तुम्ही पत्रकार लोक आहेत, खूप हुशार आहेत.
संभाजी महाराजांना बदनाम केलं गेलं त्याच्यात. ते स्वतः छत्रपती संभाजी महाराजांना बदनाम केलेलं आहे.
मला असं वाटतं आमच्या तोंडातनं काढू नका.
नाही.
आम्हाला फक्त एवढंच कळतं की राजे शिर्के स्वराज्यनिष्ठ होते, त्यांनी स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान दिलं. हे संशोधनाचा भाग आहे आणि आपण तुम्ही करा ना सर संशोधक आहे.
राजे शिर्के स्वराज्य होते, आपण मान्य करू सर.
हा,
संभाजीराजेंना पकडलं त्यावेळेला राजे शिर्के कोणत्या बाजूला होते ते सांगा.
आता कोणतं आमचं स्वतःचं राज्य होतं, आमच्याकडे वेगळे बघा आमचं
म्हणजे त्यावेळेस तुम्हाला एक मिनिट एक मिनिट तुम्हाला असं म्हणायचं का त्यावेळेस ज्यावेळेस पकडले गेले राजे त्यावेळेस उत्तेकर हे तिथे उभे होते असं म्हणायचंय का?
राज्य स्वराज्य
भूषण भूषण आहे का
असं नाही ना.
हा हा बरोबर बरोबर एक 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 एक
हो हो
दोन मिनिटं थांब जरा.
बर, यस, आम्ही सहमत आहेत.
येस, हे बरोबर आहे म्हणणं, हे बरोबर आहे.
उत्तेकरांनी एवढा एवढा सुंदर चित्रपट आजपर्यंत भारतात देशात कधी झाला नाही छत्रपती संभाजीराजेवर. पण आमचा आक्षेप आहे की जे आक्षेपार्ह कंटेंट्स आहेत, जिथं जी व्हिडिओग्राफी झाली, जे प्रकाशित झाले, ते थोडंसं डिलीट करून पुढे जावं, आम्ही त्यांच्याबरोबर.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मला एक मिनिट थांबा थांबा. तुमच्या ह्याच्यातच एक उत्तर आहे, एकच मिनिट थांबा. लेझिमचा जो विषय होता, लेझिमचा तो कसा कट केला हो? कसा केला? त्यावेळेस पण झाले ना हल्ला गुल्ला, मग तेव्हा चाललं.
नाही, त्यावेळेस छत्रपती उदयन भूषण छत्रपती उदयनराजेंनी त्यावेळेस स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की जे काही असे वेगळे आक्षेपार्ह कंटेंट किंवा काय असेल एखाद दुसरं तर ते काढून टाका. त्यांनी तेवढंही सांगितलं होतं. त्यावेळेस त्यांनी ते करायला पाहिजे होतं ना. आणि त्याच्या आधी आठ दिवस आधी आपण पत्र व्यवहार केले होते त्यांच्याशी.
हे बघा, हे पत्र दिलं ना त्यांनी. हे बघा ना, हे हे अमित राजेंनी आमच्या मॅडम मॅडम आमच्या अमित राज
सगळ्या थांबा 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 थांबा, ते सांगते ते सांगते.
हे हे सगळ्यांची तुम्ही ह्या सगळ्यांचे पोहोच आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही, गृह सचिव, सेन्सॉर बोर्डाचे सगळे अधिकाऱ्यांना आठ दिवस आधी आपण पत्र व्यवहार
चित्रपट
हे बघा ना इथं, हे बघा, हो हे बघा, हे
केले.
एक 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 प्लीज.
बघा इथं उल्लेख आहे बघा. हे मी फक्त गुगलवर करता की पाच मिनिटात काढून आले.
छावा कादंबरी
एकोणीसशे ऐंशी मध्ये झाल्यानंतर ऐका, जो एकोणीसशे ऐंशी मध्ये लिखाण प्रकाशित होत सॉरी प्रकाशित होतं कादंबरी, त्याचं लिखाण सत्तर मध्ये सुरू केलेलं आहे. पाच दहा वर्षे त्याला लागले असतील. पण ज्यावेळेस आम्ही आम्हा बघा आता दहावीस वर्षात क्रांती आली, मोबाईल हे ते सगळं, युट्यूब तुम्ही कधीपासून पाहताय? आता पाच दहा वर्षापासून. मग आता आम्हाला कळतं अरे ही काय गोष्ट चालली. आणि आत्ताचा समाज खूप जागृत आहे आणि अटेंटिव्ह आहे, लगेच कळतंय एका क्षणामध्ये. मग आमच्या वडिलांपाशी मोबाईल नव्हते, त्यांनी काय लिहिलं ते गेलं नाही. आमचे आमचे लोक शेतकरी हो, राजे शिर्के घराणे शेतकरी स्वराजनिष्ठ आणि एक राजे हा लिगल नोटीस आपण देतोय. त्याच्यामुळे आम्हाला आत्ता समजतंय ना, आणि ज्यावेळेपासून समजतंय ते कंटेंट पूर्ण विकिपीडियाला प्रसिद्ध झालेला आहे.
छावा पिक्चर संपूर्ण बघितलं का?
हो बघितलं.
हो, आता बघितलं आम्ही आम्ही नोटीस, अहो आम्ही रिलीज व्हायच्या आधी नोटीस दिली आहे शासनाला,
कधी बघितला? बर, शासनाने त्यांना बर, शासनानं.
अजून नाही दिलं. आम्हाला असं वाटत होतं आम्हाला असं वाटत होतं सर,
पब्लिकेशनला पण दिलेली आपण दोन्हीकडे गेलेले.
सात दिवस आधी दिलेली
सेन्सर बोर्ड सह सगळ्यांना दिलेलं आहे.
रिलीज व्हायच्या आधी सात दिवस आधी, म्हणजे तुम्ही सात तारखेला
छावा कादंबरी वाचली आहे.
हो.
दिलेली
छावा कादंबरी तुम्ही वाचली आहे. तुमचं म्हणणं आहे छावा कादंबरी पूर्ण काल्पनिक आहे.
हम्म.
छावा कादंबरी लिहिताना अनेक इतिहासातल्या पुस्तकांचं जवळजवळ दहा बारा नाही, एकोणीस वीस पुस्तकांचा संदर्भ घेऊन ती कादंबरी लिहिली गेलेली आहे इतिहासात.
त्या सग त्या सगळ्या हा हा
तर इतिहासात मधल्या अठरा ते वीस पुस्तकांचा संदर्भ घेऊन छावा कादंबरी ही लिहिली गेली.
हम्म.
तुमचं म्हणणं आहे की काल्पनिक आहे, तर मग ही जी इतिहासातल्या पुस्तकांचा जो रेफरन्स घेतला तो सगळा इतिहास खोटा आहे का?
बर. हम्म. ऐका, छावा कादंबरी लिहिली कुठल्या आधारावर लिहिली?
पुस्तकांचा
अहो पुस्तक काय बोल, इतिहासाचा ऐतिहासिक पुरावा.
पुस्तक नाही, बकरीच्या आधारे लिहिलेली आहे, बकरीच्या आधारे लिहिलेली आहे.
पुरावा आहे का काही?
कुठला आधार शिर्क्यांचा कुठला
नाही,
पुस्तक
शिर्क्यांचा कुठला आधार
नाही नाही, बकरीच्या आधारे लिहिलेली आहे ती पूर्णपणे.
अहो
असं नाही होत.
अहो बर बर ठीक आहे मॅडम, ऐका ना, बस बर
मी तुमचं नाव लिहिल त्याच्यावरती तर चालेल का?
एक दोन मिनिट थांबा,
शिर्के घराण्याचं नाव घेण्यासाठी कुठला आधार घेतला?
आणि बकर का लिहितात?
शिर्क्याचा
थांबा, यांना बोलू दे.
शिवाजी महाराजांच्या घराण्याशी तुमचे सोयरीक होती समाजामध्ये, तुमचं नातं
छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं. एक मिनिट ऐका फक्त.
तेरा पिढ्यामध्ये. हा
हा संभाजीराजे गेल्यानंतर तुमचे नाते कोणते झाले का, पोहोचले का?
चालूच आहे. हो, तेरा पिढ्यामध्ये आज सुद्धा.
अहो आजही राजे भोसले घराण्याचे सासवडे माझे, आज माझे आहे ना, आजही राजे भोसले घराण्याचे सासवडे आणि आजही आजही नातं चालू आहे.
त्यांच्या पत्नी भोसले घराण्याचे आहे. आता हे आज चाळीस वर्षापूर्वी घराणं भोसले ना, आज शेवटी आमच्या घराण्यात पण वादविवाद होत आहेत ना, त्याच्यामुळे
आजही राजे प्रत्येक राजघराण्याचे आजही संबंध आहेत आमचे.
तुमच्या त्याच्यामध्ये
लावायचा कार्यक्रम चालू झालाय.
महत्वाचं काय आहे, थोरले शाहू.
यांनी पैसे कमवण्यासाठी नाही मॅडम, यांनी पैसे कमवण्यासाठी आमचा वापर केलाय, हे समजून घ्या.
ऐका, शेवट सर, माझी सर सगळ्यात शेवटची ऐका, संशोधन व्हावं.
असं नाही.
ऐका, थांबा सर, सर एक मिनिट, आपण संक्षिप्त घेऊया.
तुमची मागणी काय सांगा?
एक उते संक्षिप्त मागणी लास्ट दोन शब्दात मांडतो. उत्तेकरांनी खूप सुंदर चित्रपट केला आहे, आमचा चित्रपटाला विरोध नाहीये, परंतु उत्तेकराने जे काल्पनिक चित्र, काल्पनिक खलनायक निर्माण केलाय, सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली जे आमचा अन्याय केलाय तो थांबावा. राजे शिर्क्यांची बदनामी लवकरात लवकर थांबावी, अन्यथा राजे शिर्के परिवार संपूर्ण आमचे आप्तेष्ट, आमचे नातेवाईक, मालुसरे असू, मोहिते असू, बाकीचे सगळे ए टू झेड, म्हणजे जेवढे काही आमचे नातेसंबंध असतील सर्व राजघरातले सगळे एकत्र येऊन आम्ही आंदोलनात उभं राहणार आहोत आणि आम्ही न्याय मागणार आहोत. आम्हाला आमचं त्यांना विरोध नाहीये, फक्त आमच्या बदनामीला आमचा विरोध आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद, आभारी.
आता तानाजी ऐका ऐका सर सर आता आमचे तानाजी मालुसरे यांचे वंश आहेत, हे दोन मिनिटं आमचे
आम्ही नव्हतो त्यावेळेस.
महत्वाचा मुद्दा घ्या. आता हा जे कारकुनाचा जे मुद्दा मांडलेला आहे हा समकालीन आहे. त्या काळी त्या गव्हर्नरनी इथं सर्वे केला. हा त्यांनी सर्वे केला की संभाजी छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला कसा, तर त्यांनी त्या राजाला त्यांना माहिती पाठवायची होती, तर त्यांनी इथं ते नमूद केलेलं आहे की त्यांनी सगळ्यांना विचारलं.
मराठा संबंध कसे ते सगळ्यांना माहिती.
नाही नाही ऐका की ऐका की मुद्दा तर ऐका. हा त्या काळचा तिथं अवेलेबल असलेला पुरावा आहे, हा महाराष्ट्रातला नाही. कारण एक लक्षात ठेवा, आपला राजा समजायला चारशे वर्ष लागली.
जे लिहिलेलं असेल ते तुम्हाला सगळं मान्य असणार.
नाही नाही ऐका की मुद्दा तर तुम्ही नॉर्मल ऐकून घ्या. चारशे वर्ष लागले आपल्याला संभाजी महाराज समजायला. आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांची किती पुस्तकं अवेलेबल होती? वासी बेंद्रेने एकोणीशे पन्नास साली बाहेरच्या देशात जाऊन महाराजांवर अभ्यास करून ती पुस्तकं इथं आणलेली. आम्ही त्याचा पुरावा मान्य करणार ना. महाराष्ट्राचं पुस्तकच शिल्लकच नसतील, अवेलेबल नसतील.
तुम्हाला भारतातल्या लेखकांचे पुरावे मान्य नाही, परंतु विदेशातल्या
हो, आज जी पुस्तकं छापलेली आहेत ती सगळी विदेशातून माहिती आणलेली आहे.
ऐका, ते पांडू विदेशातलं नाही मॅडम.
पुरावे मान्य नाहीत का?
ऐका ऐका मॅडम, विदेशातले नाही, त्या समकालीन समकालीन इंग्रजांचे गव्हर्नर पांडुचेरीमध्ये बसलेले ते.
समकालीन इतिहासाला
त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे आणि भारतातल्या लेखकांवर तुमचा विश्वास नाही.
बर काय म्हणाल?
समकालीन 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 जो
ऐका ऐका,
नाही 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 ती
साधे लेखनाचं महत्व
कारकून
कादंबरी आहे ना.
आहे ना
जे म्हणताय ना तुम्ही, कारकून जे म्हणताय ना, तो कारकून नेमका कोण होता?
हा, कारकून शोधण्याचं काम
ते मंत्रिमंडळातला होता का?
हे तुम्हाला पत्र देतो, तुम्ही त्याचा ते काम तुमचे आहे शोधायची.
आम्हाला मग आम्हाला दोषी ठरवायचं तसं
मला
हा, आणि नाव कुठल्या समाजाचं
ठरवलंय का इतिहासात?
ऐका, छत्रपती
आता आम्हाला म्हणायचं नाही, आम्हाला दोषी ठरवायचंय का? अजून पण आमच्या घरामध्ये एक लक्षात घ्या, अजून पण गावाकडनं जर तांदूळ आला तर आमच्या बहिणीकडे पहिला जातो, हे लक्षात घ्या.
एक हा
अजून साडेतीनशे वर्ष झालेत
आणि छत्र छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर त्यांच्या मुलाला, राजे शिर्क्यांची मुलगी आहे, अहो आज जर त्याला जर ठार मारलं तर त्याचे मुलं मुली एक दुसऱ्याचे संबंध होतील का?
लग्न आधीच,
मी काय म्हणतोय,
लग्न आधीच.
बरं, त्याच्यानंतर नऊ संमत येतात.
अहो त्याच्यानंतर तेरा सैनिक आहेत, त्याच्यानंतर तेरा सैनिक आहेत आतापर्यंत,
सांगतोय आतापर्यंत. असं काय करता तुम्ही?
याच्या चित्रपटामध्ये तर चित्रपटामध्ये आणखी एक सीन
अहो त्याच्यानंतर सैनिक आहेत तेरा.
हो.
नोटीस केला आहे की त्याच्यामध्ये वतनदारी मागवली होती दाभोळची शिर्के बंधूंनी, गणोजी आणि कारकून.
हम्म हम्म ऐका राजे, ऐका शिरकान त्याच्यात ऐका बर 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 ऐका, शिर्के शिर्के घराणे छत्रपती शिवाजीराय, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजांच्या आधी साडेतीनशे वर्षापासून राजघराणे आहे.
ती चुकीची दाखवली त्यांचे वतन मागितलं होतं, ती चुकीची आहे.
छत्रपती घराण्यांच्या आधी राजे शिर्के हे साडेतीनशे वर्षाचे राजे आहेत. ते रायगड सुद्धा आमच्याकडे तीनशे वर्ष होता, तीनशे साडेतीनशे वर्ष. ऐका राजे शिर्क्यांचा. मग हे शिरकान, शिरकान जे कोकण आणि बाकी मुंबईचा बाकी जे भाग आहे ह्याला शिरकान होतं, त्यात किरकान काहीतरी वेगळंच दाखवलं बुद्ध म्हणून.
आपशंतर हा आपशंतर
शिरकान हा भाग हा पूर्ण स्वराज्याच्या विलीन करण्याच्या आधी हा विश्वासानेच दिलेला आहे. आम्हाला वतन पाहिजे होतं ना, आम्ही सगळं पूर्ण राज्य नव्हतं दिलं. राजे शिर्क्यांकडे साडेतीनशे वर्ष हे राज्य होतं, शिरकान, शिरकान स्वतःचं राज्य, शिर्क्यांचं राज्य होतं. हे हे छत्रपतींच्या आधीच बोलतोय मी.
रायगड होता, कराडगड होता, विशाळगड होता.
छत्रपती होण्यासाठी, स्वराज्य निर्माणासाठी शिर्क्यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे.
हे विसरता कामा नाहीये.
पण सर, महाराजांनी वतन बंद केलं नाही.
नाही नाही
मी वतन हा परत एकदा सांगतोय, वतनदारीचा गोष्ट आहे ना. वतन ज्या ज्या आता मी कुठल्या तरी गावात राहत असेल, हा घरातला मुद्दा आहे.
घरातला मुद्दा होता, तो बटावर आणला होता. हा मुद्दा जो होता तो घरातला होता.
कारकुनांनी ऐका, कारकुनांनी, कारकून म्हणजे जे काही सरचिटणीस असतील त्यावेळेचे, या द्वेषापोटी, मी परत सांगतोय, कुणाची जात बीत काय नाही, छत्रपती संभाजीराजे सर्वांचे धर्मवीर हे नंतर बनवण्यात आले, ते सर्व जाती धर्माचे छत्रपती होते. आठ आठ भाषा सगळ्या गोष्टी येणाऱ्या, एक कायदे पंडित होते, त्यांना कधीच जात बीत दिसली नाही. पण
ती गोष्ट पोर्तुगीजाला समजली आहे का?
हम्म
ती गोष्ट जे राज्यकर्ते संभाजीराजेंनंतर होते त्यांच्या लक्षात आलं नाही एखाद्या कारकुनाने तिकडे फितुरी केली?
मग मी तुम्हाला काय म्हणतोय, कुणाला कशा पद्धतीने काय केलं बघा इतिहास.
पण ते कारकून पुढे राहिले.
आता बरेचसे इतिहास तज्ञ, संशोधक ह्या आमच्या सगळ्यांचे आमच्याकडं प्रस्ताव म्हणजे प्रस्ताविक आले किंवा त्यांच्या भावना आल्या की साफ चुकीचं आहे. आणि मला असं वाटतं हा संशोधनाचा भाग आहे. मला मला एकच शेवट, मला असं वाटतं की राजे शिर्क्यांवर कुठेतरी अन्याय होत आहे.
तुम्हाला असं म्हणायचं का त्या कारकुनाने गचम करून तू हे षडयंत्र केलंय,
हा बखर लिहिली गेली.
बरोबर
बदनामी
त्याला त्यांच्याच प्रश्नाला त्यांच्याच प्रश्नाला धरून एक प्रश्न आहे, कारकुनीने बदलली बखर जी लिहिली गेली
बरोबर. हम्म ऐका, बखर बखर म्हणतोय, बखर ज्या छत्रपती संभाजी राजाने ज्याला हत्तीच्या पायाखाली घातलं त्याचा नातू जर बखर लिहित असेल, ऐका, एकशे बावीस एकशे बावीस वर्षानंतर,
तानाजी पण
एकशे बावीस वर्ष
एकशे बावीस वर्षानंतर लिहित असेल, बरं तुमच्या आजोबाला जर कुणी मारला असेल तर तुमच्या डोक्यात राग नसेल ना? अरे माझ्या आजोबाला वडिलांना मारलंय तर माझ्या नातूने काय लिहिलं पाहिजे की नाही ह्याला काहीतरी कशा पद्धतीने, ते कायदे पंडित होते, चतुर होते, त्यांच्याकडे चिठ्ठीशी होती, लिखाण होतं, लेखन. आम्ही फक्त लढायचं काम केलं हो.
गद्दारी अनाजी पंतांनी केली का?
असं तुम्ही शोधायचंय ते ते तुम्ही शोधाय.
गद्दारी अना
नाही नाही सर सर असं कोणाचं, एक मिनिट एक minute sir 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 एक सर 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 ओ मला असं वाटतं संशोधनाचा भाग आहे.
दोन मिनिट तो इतिहासाचा भाग आहे. घराणे स्वतःला साबूत करण्यासाठी इथं आलेले आहे, दुसऱ्या घराण्याला बोलायचं नाही.
सर सर माझी विनंती आहे, माझी विनंती आहे.
पायाखाली दिलंच गेलं ना.
ओ ते तुमच्या पुढे सगळा इतिहास पुढे आहे ना.
आतापर्यंत जो इतिहास लिहिलेला आहे महाराजांवर किंवा संभाजी महाराजांवर, हा तुम्ही म्हणताय की कादंबऱ्या किंवा जो काही इतिहास लिहिला गेला हा सगळा काल्पनिक आहे.
हा कादंबरी या इतिहास काल्पनिक नसतो.
कादंबरी पण आता ही छावा वादळी ही काल्पनिक
छावा कादंबरी ऐका
कादंबरी
सर
बघा, बघा एक छावा,
ऐका ना, तसं नाही मॅडम, मॅडम मॅडम त्यांनी छावाचा दिलंय का नाही?
सर सर कादंबरी सर एक मिनिट ऐका
ते छावावरून आम्ही घेतलोय.
एक मिनिट ऐकू
ना, कादंबरी काल्पनिक आहे सर. सर छावा छावा कादंबरी काल्पनिक आहे संमेलित विषय असा आहे याच्यातला.
थांबा थांबा ना एक मिनिट.
सर सर एक मिनिट, छावा कादंबरी काल्पनिक आहे मान्य आहे.
ओके
तुम्ही म्हणताय शिर्के घराणे तुमचं, आम्ही तेही मान्य करतो. तुम्ही जे म्हणताय की छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या लोकांनी गद्दारी केली त्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं आणि त्यांच्या नातूनी ती बखर लिहिली.
ऐका, तसा तसा पुरावा.
सर सर एक एक मिनिट कंप्लीट.
हा
त्यांनी बखर लिहिली, आकाशापोटी ती बखर लिहिली गेली का?
हम्म.
एक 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 आकाशापोटी ती बखर लिहिली गेली का?
द्वेषापोटी.
पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, ज्या वंशजांनी ती बखर लिहिली, जुनी दुश्मनी काढण्यासाठी ती बखर लिहिली का?
हम्म.
आणि बखरीत चुकीची माहिती शिर्केंच्या विरोधात दिली गेली का? या तीन प्रश्नाची उत्तर आहे.
असू शकतं.
नाही नाही, ऐका ऐका, हे संशोधन ऐका सर, हे कुणाला ऐका सर, तुम्ही पत्रकार लोक आहेत, खूप हुशार आहेत, मला असं वाटतं आमच्या तोंडातनं काढू नका.
संभाजी महाराजांना बदनाम केलं गेले त्याच्यात. ते स्वतः छत्रपती संभाजी महाराजांना बदनाम केलेलं आहे.
नाही.
आम्हाला फक्त एवढंच कळतं की राजे शिर्के स्वराज्यनिष्ठ होते, त्यांनी स्वराज्यासाठी खूप मोठं योगदान दिलं. हे संशोधनाचा भाग आहे आणि आपण तुम्ही करा ना सर संशोधक.
राजे शिर्के स्वराज्य होते, आपण मान्य करू सर.
हा,
संभाजीराजेंना पकडलं त्यावेळेला राजे शिर्के कोणत्या बाजूला होते ते सांगा.
आता कोणतं आमचं स्वतःचं राज्य होतं, आमच्याकडे वेगळे बघा आमचं
म्हणजे त्यावेळेस तुम्हाला एक मिनिट एक मिनिट तुम्हाला असं म्हणायचं का की त्यावेळेस ज्यावेळेस पकडले गेले राजे त्यावेळेस उत्तेकर हे तिथे उभे होते असं म्हणायचंय का?
राज्य स्वराज्य
असं नाही ना.
हा हा बरोबर बरोबर, एक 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 एक
हो हो,
दोन मिनिटं थांब जरा.
बर, यस, आम्ही सहमत आहे.
यस, हे बरोबर आहे म्हणजे हे बरोबर आहे.
उत्तेकरांनी एवढा एवढा सुंदर चित्रपट आजपर्यंत भारतात देशात कधी झाला नाही छत्रपती संभाजीराजेवर. पण आमचा आक्षेप आहे की जे आक्षेपार्ह कंटेंट्स आहेत, जिथं जी व्हिडिओग्राफी झाली, जे प्रकाशित झाले, ते थोडंसं डिलीट करून पुढे जावं, आम्ही त्यांच्याबरोबर.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मला एक मिनिट थांबा थांबा. तुमच्या ह्याच्यातच एक उत्तर आहे. एकच मिनिट थांबा. लेझिमचा जो विषय होता, लेझिमचा तो कसा कट केला हो? कसा केला? त्यावेळेस पण झाले ना हल्ला गुल्ला, मग तेव्हा चाललं.
नाही, त्यावेळेस छत्रपती उदयन भूषण ना, दोन मिनिट. छत्रपती उदयनराजेंनी त्यावेळेस स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की जे काही असे वेगळे आक्षेपार्ह कंटेंट किंवा काय असेल एखाद दुसरं तर ते काढून टाका. त्यांनी तेवढंही सांगितलं होतं. त्यावेळेस त्यांनी ते करायला पाहिजे होतं ना. आणि त्याच्या आधी आठ दिवस आधी आपण पत्र व्यवहार केलेला त्यांच्याशी.
हे बघा, हे पत्र दिलं त्यांनी. हे बघा ना, हे हे अमित राजेंनी आमच्या मॅडम मॅडम आमच्या अमित राज
सगळ्या पाठव, थांबा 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 थांबा, ते सांगते ते सांगते.
हे हे सगळ्यांची तुम्ही ह्या सगळ्यांचे पोहोच आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही, सगळे सचिव, सेन्सॉर बोर्डाचे सगळे अधिकाऱ्यांना आठ दिवस आधी आपण पत्र व्यवहार
चित्रपट
हे बघा ना इथं, हे बघा, हो, हे बघा, हे
केला.
एक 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 एक
बघा, इथं उल्लेख आहे बघा. हे मी फक्त गुगलवर असं की पाच मिनिटात काढून आलो.
एकोणीसशे ऐंशी मध्ये झाल्यानंतर ऐका, जो एकोणीसशे ऐंशी मध्ये लिखाण प्रकाशित होत सॉरी प्रकाशित होतं कादंबरी, त्याचं लिखाण सत्तर मध्ये सुरू केलेलं आहे. पाच दहा वर्षे त्याला लागले असतील. पण ज्यावेळेस आम्ही आम्हा बघा आता दहावीस वर्षात क्रांती आली, मोबाईल हे ते सगळं, युट्यूब तुम्ही कधीपासून पाहताय? आता पाच दहा वर्षापासून. मग आता आम्हाला कळतं अरे ही काय गोष्ट चालली. आणि आत्ताचा समाज खूप जागृत आहे आणि अटेंटिव्ह आहे, लगेच कळतंय एका क्षणामध्ये. मग आमच्या वडिलांपाशी मोबाईल नव्हते तरी काय लिहिलं ते गेलं नाही. आमचे आमचे लोक शेतकरी हो, राजे शिर्के घराणे शेतकरी स्वराजनिष्ठ आणि एक राजे हा लिगल नोटीस आपण देतोय. त्याच्यामुळे आम्हाला आत्ता समजतंय ना, आणि ज्यावेळेपासून समजतंय ते कंटेंट पूर्ण विकिपीडियाला प्रसिद्ध झालेलं आहे.
छावा पिक्चर संपूर्ण बघितलं.
हो, आता बघितलं आम्ही.
कधी बघितला?
आम्ही नोटीस, अहो आम्ही रिलीज व्हायच्या आधी नोटीस दिली आहे शासनाला,
शासनाने त्यांना
अजून नाही दिलं.
शासनाने
आम्हाला असं वाटत होतं, आम्हाला असं वाटत होतं सर,
पब्लिकेशनला पण दिलेले आपण, दोन्हीकडे गेलेले.
सात दिवस आधी दिलेली ना नोटीस.
सेन्सर बोर्ड सह सगळ्यांना दिलेलं आहे.
रिलीज व्हायच्या आधी सात दिवस आधी, म्हणजे तुम्ही सात तारखेला
छावा कादंबरी वाचली आहे.
हो.
दिलेली आहे.
छावा कादंबरी तुम्ही वाचली आहे. तुमचं म्हणणं आहे छावा कादंबरी पूर्ण काल्पनिक आहे.
हम्म.
छावा कादंबरी लिहिताना अनेक इतिहासातल्या पुस्तकांचं जवळजवळ दहा बारा एकोणीस वीस पुस्तकांचा संदर्भ देऊन ती कादंबरी लिहिली गेलेली आहे इतिहासात.
त्या सग त्या सगळ्या हा हा
तर इतिहासामधल्या अठरा ते वीस पुस्तकांचा संदर्भ देऊन छावा कादंबरी ही लिहिली गेली.
हम्म.
तुमचं म्हणणं आहे की काल्पनिक आहे, तर मग ही जी इतिहासातल्या पुस्तकांचा जो रेफरन्स घेतला तो सगळा इतिहास खोटा आहे का?
बर. ऐका, छावा कादंबरी लिहिली कुठल्या आधारावर लिहिली?
पुस्तकांचा
अहो पुस्तक काय बोल, इतिहासाचा ऐतिहासिक पुरावा
पुस्तक नाही, बकरीच्या आधारे लिहिलेली आहे, बकरीच्या आधारे लिहिलेली आहे पूर्ण.
पुरावा आहे का काही? पुस्तक मी पुस्तकात तुमचं नाव लिहिलं
नाही नाही, बकरीच्या आधारे लिहिलेली आहे ती पूर्णपणे.
अहो
असं नाही
अहो बर बर ठीक आहे मॅडम, ऐका ना,
होत. मी तुमचं नाव लिहिलं त्याच्यावरती तर चालेल का?
बर शिर्के घराण्याचं नाव घेण्यासाठी कुठला आधार घेतला?
एक दोन मिनिट थांबा,
आणि बकर का लिहितात?
शिर्क्याचा
थांबा, यांना बोलू दे.
शिवाजी महाराजांच्या घराण्याशी तुमचे सोयरीक होती संबंधामध्ये, तुमचं नातं
छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं. एक मिनिट ऐका फक्त.
तेरा पिढ्यामध्ये. हा
संभाजीराजे गेल्यानंतर तुमचे नाते कोणते झाले का?
चालूच आहे.
भोसले
हो, तेरा पिढ्यामध्ये आज सुद्धा.
अहो आजही राजे भोसले घराण्याचे सासवडे माझे, आज माझे आहे ना, आजही राजे भोसले घराण्याचे सासवडे, आणि आजही आजही नातं चालू आहे.
त्यांच्या त्यांच्या पत्नी भोसले घराण्याची आहे.
आजही राजे, प्रत्येक राजघराण्याचे आजही संबंध आहेत आमचे.
आता हे हा चाळीस वर्षापूर्वी घराणं भोसले ना, आज शेवटी आमच्या घराण्यात पण वादविवाद होतात ना, त्याच्यामुळे
तुमच्या
लावायचा कार्यक्रम चालू झालाय.
महत्वाचं काय आहे, थोरले शाहू.
हे यांनी पैसे कमवण्यासाठी नाही मॅडम, यांनी पैसे कमवण्यासाठी आमचा वापर केलाय, हे समजून घ्या.
ऐका, शेवट सर माझी सर सगळं शेवटची ऐका, संशोधन व्हावं.
हे तुम्ही असं नाही.
ऐका थांबा सर, सर एक मिनिट, आपण संक्षिप्त घेऊया. एक संक्षिप्त मागणी लास्ट दोन शब्दात मांडतो. उत्तेकरांनी खूप सुंदर चित्रपट केला आहे, आमचा चित्रपटाला विरोध नाहीये, परंतु उत्तेकराने जे काल्पनिक चित्र, काल्पनिक खलनायक निर्माण केलाय, सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली जे आमचा अन्याय केलाय तो थांबावा. राजे शिर्क्यांची बदनामी लवकरात लवकर थांबावी, अन्यथा राजे शिर्के परिवार संपूर्ण आमचे आप्तेष्ट, आमचे नातेवाईक, मालुसरे असू, मोहिते असू, बाकीचे सगळे ए टू झेड, म्हणजे जेवढे काही आमचे नातेसंबंध असतील सर्व राजघरातले सगळे एकत्र येऊन आम्ही आंदोलनात उभं राहणार आहोत आणि आम्ही न्याय मागणार आहोत. आम्हाला आमचं त्यांना विरोध नाहीये, फक्त आमच्या बदनामीला आमचा विरोध आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद, आभारी.
आता तानाजी, ऐका ऐका सर सर आता आमचे तानाजी मालुसरे यांचे वंश आहेत, हे दोन मिनिटं आमचे
अहो आम्ही नव्हतो त्यावेळेस.
महत्वाचा मुद्दा घ्या. आता हा जे कारकुनाचा जे मुद्दा मांडलेला आहे हा समकालीन आहे. त्या काळी त्या गव्हर्नरनी इथं सर्वे केला. हा त्यांनी सर्वे केला की संभाजी छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला कसा, तर त्यांनी त्या राजाला त्यांना माहिती पाठवायची होती, तर त्यांनी इथं ते नमूद केलेलं आहे की त्यांनी सगळ्यांना विचारलं.
गव्हर्नर
पोर्तुगीज मराठा संबंध कसे ते सगळ्यांना माहिती आहे.
नाही नाही ऐका की ऐका की मुद्दा तर ऐका. हा त्या काळचा तिथं अवेलेबल असलेला पुरावा आहे, हा महाराष्ट्रातला नाही. कारण एक लक्षात ठेवा, आपला राजा समजायला चारशे वर्ष लागली.
जे लिहिलेलं असेल ते तुम्हाला सगळं मान्य असणार आहे.
नाही नाही ऐका की मुद्दा तर तुम्ही नॉर्मल ऐकून घ्या. चारशे वर्ष लागले आपल्याला संभाजी महाराज समजायला. आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांची किती पुस्तकं अवेलेबल होती? वासी बेंद्रेने एकोणीशे पन्नास साली बाहेरच्या देशात जाऊन महाराजांवर अभ्यास करून ती पुस्तकं इथं आणलेली. आम्ही त्याचा पुरावा मान्य करणार ना. महाराष्ट्राचं पुस्तकच शिल्लकच
तुम्हाला भारतातल्या
साधं प्रश्न आहे, मार्टिनने
नसतील, अवेलेबल नसतील.
पुरावे मान्य नाही, परंतु विदेशातल्या हा
लिहिलेलं असेल याच्या व्यतिरिक्त ते पण तुम्हाला मान्य असणार आहे.
हो,
ऐका, ते पांडू
विदेशातल्या
आज जी पुस्तकं छापलेली आहेत ती सगळी
विदेशातला नाही मॅडम,
पण भारतातल्या लेखकांचे पुरावे मान्य नाहीत का असं काय?
विदेशातून माहिती आणलेली आहे. तुमच्या तुमच्या
ऐका ऐका मॅडम, विदेशातले नाही, त्या समकालीन समकालीन इंग्रजांचे गव्हर्नर पांडुचेरीमध्ये बसलेले ते.
समकालीन इतिहासाला
त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे आणि भारतातल्या लेखकांवर तुमचा विश्वास नाही.
समकालीन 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 जो
बर काय म्हणाल? ऐका ऐका,
नाही नाही ती
साधे लेखनाचा महत्व
कारकून
कादंबरी आहे ना.
आहे ना शेवटी.
जो म्हणताय ना तुम्ही, कारकून जे म्हणताय ना, तो कारकून नेमका कोण होता?
हा कारकून शोधण्याचं काम
ते मंत्रिमंडळातला होता का?
हे तुम्हाला पत्र देतो, तुम्ही त्याचा ते काम तुमचे आहे शोधायची.
मग आम्हाला दोषी ठरवायचं तसं
मला
हा, आणि नाव कुठल्या समाजाचं
ठरवलंय का? इतिहासात असं आम्हाला म्हणायचं का?
ऐका, छत्रपती
आम्हाला दोषी ठरवायचंय का? अजून पण आमच्या घरामध्ये एक लक्षात घ्या, अजून पण गावाकडनं जर तांदूळ आला तर आमच्या बहिणीकडे पहिला जातो, हे लक्षात घ्या.
एक हा
अजून साडेतीनशे वर्ष झालेत.
आणि छत्र छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर त्यांच्या मुलाला, राजे शिर्क्यांची मुलगी आहे, अहो आज जर त्याला जर ठार मारलं तर त्याचे मुलं मुली एक दुसऱ्याचे संबंध होतील का?
आधीच
मी काय म्हणतोय,
आधीच
बरं, त्याच्यानंतर नऊ संमत येतात.
अहो त्याच्यानंतर तेरा सैनिक आहेत, त्याच्यानंतर तेरा सैनिक आहेत आतापर्यंत,
सांगतोय आतापर्यंत. असं काय करता
याच्या चित्रपटामध्ये तर चित्रपटामध्ये आणखी एक सीन
अहो त्याच्यानंतर सैनिक आहेत तेरा.
हो.
नोटीस केला आहे की त्याच्यामध्ये वतनदारी मागवली होती दाभोळची शिर्के बंधूंनी, गणोजी आणि कारभार.
हम्म हम्म ऐका राजे, ऐका शिरकान त्याच्यात ऐका बर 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 ऐका, शिर्के शिर्के घराणे छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजेंच्या आधी साडेतीनशे वर्षापासून राजघराणे आहे.
ती चुकीची दाखवली, ती चुकीची दाखवली, त्यासाठी तर आम्ही बघवत त्याच्यामध्ये त्याचं वतन मागितलं होतं, ती चुकीची आहे.
छत्रपती घराण्यांच्या आधी राजे शिर्के हे साडेतीनशे वर्षाचे राजे, ते रायगड सुद्धा आमच्याकडे तीनशे वर्ष होता, तीनशे साडेतीनशे वर्ष. ऐका राजे शिर्क्यांचा. मग हे शिरकान, शिरकान जे कोकण आणि बाकी मुंबईचा बाकी जे भाग आहे ह्याला शिरकान होतं, त्यात किरकान काहीतरी वेगळंच दाखवलं मुद्दा म्हणून.
अत्यंत हा अत्यंत
शिरकान हा भाग हा पूर्ण स्वराज्याच्या विलीन करण्याच्या आधी हा विश्वासानेच दिलेला आहे. आम्हाला वतन पाहिजे होतं ना, आम्ही सगळं पूर्ण राज्य नव्हतं दिलं. राजे शिर्क्यांकडे साडेतीनशे वर्ष हे राज्य होतं, शिरकान, शिरकान स्वतःचं राज्य, शिर्क्यांचं राज्य होतं. हे हे छत्रपतींच्या आधीच बोलतोय मी.
रायगड होता, पन्हाळगड होता, विशाळगड होता.
छत्रपती होण्यासाठी, स्वराज्य निर्माणासाठी शिर्क्यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे.
हे विसरता कामा नाहीये.
पण सर, महाराजांनी वतन बंद केलं नाही.
नाही नाही
मी वतन हा परत एकदा सांगतोय, वतनदारीचा गोष्ट आहे ना. वतन ज्या ज्या आता मी कुठल्या तरी गावात राहत असेल, हा घरातला मुद्दा आहे.
घरातला मुद्दा होता, कपाटावर आणला होता. हा मुद्दा जो होता तो घरातला होता.
कारकुनांनी ऐका, कारकुनांनी, कारकून म्हणजे जे काही सरचिटणीस असतील त्यावेळेचे, या द्वेषापोटी, मी परत सांगतोय, कुणाची जात बीत काय नाही, छत्रपती संभाजीराजे सर्वांचे धर्मवीर हे नंतर बनवण्यात आले, ते सर्व जाती धर्माचे छत्रपती होते. आठ आठ भाषा सगळ्या गोष्टी येणाऱ्या, एक कायदे पंडित होते, त्यांना कधीच जात बीत दिसली नाही. पण
ही गोष्ट पोर्तुगीजाला समजली आहे का?
हम्म
ती गोष्ट जे राज्यकर्ते संभाजीराजेंनंतर होते त्यांच्या लक्षात आलं नाही एखाद्या कारकुनाने तिकडे फितुरी केली?
मग मी तुम्हाला काय म्हणतोय, कुणाला कशा पद्धतीने काय केलं बघा इतिहास.
पण ते कारकून पुढे राहिले.
आता बरेचसे इतिहास तज्ञ, संशोधक ह्या आमच्या सगळ्यांचे आमच्याकडं प्रस्ताव म्हणजे प्रस्ताविक आले किंवा त्यांच्या भावना आल्या की साफ चुकीचं आहे. आणि मला असं वाटतं हा संशोधनाचा भाग आहे. मला मला एकच शेवट, मला असं वाटतं की राजे शिर्क्यांवर कुठेतरी अन्याय होत आहे.